माझं
नशीब नाही हिला. मग म्हणती गोळ्या नाही जमत, औषध नाही जमत. अरे मग शेंगदाण्याचे लाडू खा, ते बी नाही जमत.
खात नाही का मग?
तर बघा इतकी चापसून खाती ना, एवढी बी चापसून, त्याला म्हणते पप्पाच्या पर्या. तर खरं त्यांच्या पुरींच्या बापाला जर आता म्हणलं ना नुसतं काही सुद्धा खावा ना, रक्त कम पडलंय आणि आई बाप पुरीला सपोर्ट करते. तर कशाला सपोर्ट करता पुरीला? हा, मी म्हणतो बिना लग्नात राहिलेलं परडत आहे बाबा. पण कोणा आई बापाची नाटकं. काय होतास तू, काय झालास तू, बोला मॅडम. तर काय विषय असा आहे, काय होतास तू, काय झालास तू. लग्न झाल्यावर अवघड असतंय. काय अवघड असतंय? तर मित्रांनो, पहिले मी ना लग्नाच्या अगोदर ना भरपूर नटायचो, भरपूर चांगले चांगले कपडे घालायचो. पण काय लग्न झाल्यापासून ना, बस ना तसं पण बस ना. तर काय सांगावा, लग्न झाल्यापासून म्हणजे अवतारच बदलला. कपडे घालायला बी टाईम नाही, काम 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 काम. आणि एक डोक्यात एकच माइंडमध्ये असते, सगळ्यांनी नाव उठवणं. आज मी मी व्हिडिओ काढतोय, सर्वच जण भरपूर जण नाव उठवते, ठेवाय नका त्याचा नाही विषय. पण प्रत्येक म्हणजे प्रत्येक गोष्टीला लोक नाव उठवतात. पैसा असो, प्रॉपर्टी असो, काही झालं की नावच, काही झालं की नावच. नाही तर मी काय होतो तुम्हाला फोटो टा फोटो टाकतो साईडला. मी पहिलं म्हणजे कसं राहायचो, बुटं बिटं कपडे बिपडे एकदम जबरदस्तमध्ये. आणि लग्नाच्या अगोदर लय भारी राहत होतो. लग्न झालं तर माझा सगळा अवतार चेंज झाला ना. कपडे बैठानात <laughs> मॅडमला कपडे घातले, धुवायला टाकले की मॅडमने मला लय मळीतात, लय पांढरे कपडे आणू नका, टी शर्टच घाला, इस्त्री करायला टाईम नाही. काम हिथं दुकान, सकाळून उठलं की दुकान दुकान, तरी बी म्हणते सकाळून उठल्यापासून काय केलं, तिकडं दुकानात जायचं, संध्याकाळी यायचं. काय सर्वसामान्याकडे कुठून पैसे येतात? सगळ्या गोष्टीला नाव, पैशाने नावं, कपड्याने नावं. तर हे असं आहे दीपालीचं. तुझं ह्याच्यावर काय म्हणणं आहे?
माझं काहीच म्हणणं नाही, मी टाका टाकेल.
तू टाका टाके, पण दुसरे म्हणजे मला आहे का येऊन जाऊन आता लय जणांनी असं म्हणलं की तेच टी शर्ट तेच टी शर्ट, शेवटी ते आता फाटत नाही तर आणि काहीच नाही.
असू द्या,
पण लागते ते दुकानात घालावं लागत टी शर्ट.
असू द्या,
दुकानात गिऱ्हाईक आले थोडं गिऱ्हाईक देतो.
आपली जशी परिस्थिती असेल तसं राहायचं.
बरं ये बरं एकदा गिऱ्हाईक देऊ.
त्याला काय एवढं टेन्शन घ्यायचंय.
तर गिऱ्हाईक आलं तर गिऱ्हाईकाला दिलं सामान. तर गिऱ्हाईक बी आपलं हेडू चालू असलं येतच आहे, मग द्यावं लागत आहे. मध्ये आपलं थोडं डिस्टर्ब होतो, पण जे काही आपल्याला बोलायचं असतं ते विसरून जातं. तर चला आता जायचं आहे आष्टीला. आज आज आष्टीला का जायचं तर दीपालीला जायचं आहे दवाखान्यात घेऊन. तर आज भरपूर दिवस झालं, महिना असं झाला असेल की दवाखान्यात गेलो नाही. तर एकदा फक्त आपलं एक चेक करून, म्हणजे चक्कर मारू, काय गोळ्या बिळ्या एक्स्ट्रा दिल्या कशाच्या तर ते घेऊन येऊन असं डॉक्टरकडून म्हणून जायचंय. तर दीपालीला बोलवतो, दीपाली आता काय करते बघू एकदा. तर दीपाली मॅडम आमचं गिरायक येऊस तर दीपाली गायब आणि दीपाली आली तर गिरायक येतं. व्हिडिओ बनवायचं हे आम्हाला सगळ्याला जमत नाही, एकट्यालाच मला काढावं लागतं तेव्हा जमतंय ते. लग्नाच्या अगोदर जिंदगी एवढी भारी होती माझी, तुम्हाला सांगायचं म्हणजे. तर ह्या फोटोमधून तुम्हाला कळलंच असेल की पहिलं कसं होतं, काम करायचं, थोडेसे आपले कपडे आणि खाऊन पिऊन मस्तपैकी मजेत आणि फ्रीडम एकदम भारी. आपलं मालक नाही कोण नाही, कोणी कसे कपडे घाला काही नाही, बॉटन ते कपडे आणायचे. माझ्याकडे दोन तीन बुटं पडून होते, मग कपडे बिपडे घालायचे, बुटं बिटं ड्रेस आवडला ड्रेस काय आणायचा आणि काम पण करायचं, कष्ट पण लय करत होतो मी पहिलं बी. पण राय मला एकदम हे होतं. पण काय आता तुम्हाला सांगावा, कपडे आणायला गेले की दीपाली मॅडम म्हणते कशाला खर्च करता, वायफट पैसे कशाला उडविता, तुम्हाला कोण बघणार आहे आता, आता झालंय ना तुमचं. ह्याच्यातच अवघड झालंय आता. तर सगळं घरच्याचं ऐकावं लागतं. कपडे जरी मळाले तरी मग त्या लईच मळालेत. आणि एका कसं आहे आमचं, माझी लाईन कशी, हिथं दुकान आहे तिथं दुकान आहे आणि आमचं सगळं काळं पांढरंच असतं, त्याच्यामुळं कपडे बी एवढे खराब होतेतच शक्यतो. आणि त्याच्यात दीपाली म्हणती मग थोडंसं ही होती, तर मग लय कपडे बी मळून जमत नाही आणि ते लय रोज रोज कपडे चेंज करून जमत नाही. कारण एकतर कसं आहे, आपला आपण व्हिडिओ बनवतो, तुम्ही रोजचे रोज आपल्याला सपोर्ट करताय आणि ज्यावेळेस मोठा आपला चॅनल होईल त्या टायमाला शंभर टक्के आपण हे करू शकतो, कपडे वगैरे चांगले घालू शकतो, नंतर थोडं थोडं चेंज करू. पण आता दिसतं सपोर्ट नाही, त्याच्यात खर्च केला की त्यांना वाटतं ह्या व्हिडिओसाठीच खर्च आहे का काय, तर त्याच्यामुळे मग घरचे थोडे नाराज होते. तर चला जसे असेल तसे कपड्याने आपण व्हिडिओ बनवतो सध्याला. पुन्हा मग आपलं थोडं चेंज बी पाहिजे नाही का, आता रोज रोज एकच कपडे तेच कलरचे मला थोडं चेंजिंग पाहिजे, थोडंसं व्हिडिओमध्ये बी चेंज पाहिजे. पण चला दीपालीचं थोडंसं सपोर्ट नसतो त्या बाबतीत, तर बघू हळूहळू हळू पण चेंज करू. मग तिकडे शाळा चालल्यात का पुढं वर? बरं लिंबूने पैसे नेती होय, बरं दिली लिंबूने पैसे नेऊ. तर बाई तर बसली इकडे झाडाच्या सावलीला. आता आज टाईम झाला आम्हाला जायला, जवळपास दहा वाजल्यात, दवाखान्यात जायचं म्हणून उशीर झालाय. मग विराज येतो साडे अकरा बारा वाजता, आणि मग विराज जर आला ना तर मग दीपाली बस म्हणजे दीपाली मी तर जाणार आहे, तर मग बाईपाशी बसेल विराज तिकडे झाडाखाली. लय दुकानात बसल्या बी मग गप बसत नाही, खोड्या करतो दुकानात लय. तर लवकरच आम्ही तर दुपार झाला, आता काय केलंय दुकान लावलंय. तर ए आवरलं दीपा, चला बरं जायचंय, उशीर भरपूर होतोय. काय मॅडमसाठी जावं लागतं दवाखान्यात. मॅडम आवरले किती करायले, काय करते तू, काय बघते आता?
तुला बघते मोठा आपलं.
कुलूप मोठं. आता जायचंय आष्टीला, तर कुलूप सापडा ना. ह्या घरात बघा, त्या घरात बघा, बघतो बघतो ह्या घरात बघतो इकडल्या. तर कुलूप लावले ना म्हणजे आष्टी जायला मोकळं, कुलूपच सापडा ना. कुठं पाठीमागून अडकिलंय का कावडाच्या? नाही र, घरात पाहिले पण कुठंही सापडा ना.
हाय का सापडला का? बारका लावायची होय, याला कड लावतो बरं. चला कडी लावली. दीपा तिकडे कुलूप लावते छोट. ही मोठी चावी कुठं मग लावली का? बा बारक्या कुलूप, बारीक कुलूप लावलोय का? बरं ती बी चावी दी बाईकडं आणि ही पण देतो मी चावी बाईकडं. दी चावी घेऊ गाडी. हो गाडीची चावी घेतली की नाही बघावं लागेल.
नाही राहू द्या.
दारात पाणी मारलं होतं का रे? चांगलं दिसतंय ना? फुपाटा उधळत नाही. सकाळ सकाळ पाणी मारलं ना फुपाटा उधळत नाही. बसलात मॅडम नीट नीट बसा. जाऊ का बाई? बरं चालू चालू केलं का?
बाबा आता आलो रेल्वेच्या पुलापाशी.
कधी येतात काय की डॉक्टर डॉक्टर यायची वाट बघावं लागते. चला
चप्पल तुटली.
कशाने तुटली आहे?
असंच.
अरे देवा, मी तर तिथं चांगली टाकली ते बघ.
चल चल. नाही औषध आणलेत मम्मीला, दुखत आहे मम्मीचं, दुखत आहे.
कशाला आणले?
कशाला आणलंय तुम्हाला सांगतो. आत्ता आलो तर आम्ही आष्टीहून दवाखान्यातून. आता लय दीपाला बोलणार आहे, तिची खैर नाही आता.
कुठून आणले शेत?
कुठून आणलंय शर्ट? म्हणजे करतच होतो ना, कुठं होतं?
कुठून आणले ते?
कुठे नाही आणलंय, कुठे नाही आणलंय. चल घर उघड.
आज
तर आता ऊन म्हणजे जवळपास साडेबारा वाजल्यात. आम्ही आलो तर आता आष्टीहून उन्हाचं.
साडेबारा ना एक वाजली.
एक वाजली का बरं? एक वाजली, साडेबारा एक वाजली. आता आलो तर आम्ही दवाखान्यातून. आता दीपालीला आणले दवाखान्यातून. म्हणजे कसं आहे, दवाखान्यात गेल्याच्या नंतर आता जवळपास सात महिने पूर्ण झाले दीपालीला, आठवा नववा. दवाखान्यात नेल्याच्या नंतर आता रक्त चेक केलं, सोनोग्राफी केली, रक्त नऊच पॉईंट सांगितलंय, नऊ पॉईंट दोन म्हणजे नऊ पॉईंट, कमीत कमी तर अकरा बारा तरी पाहिजे होतं.
बारा बारा कुठं?
तर एवढं कमी आहे. आंबे तर विराजला पाठवलं खरबूज आणायला, कारण मग थोडंसं नाद लागेल, लई अडवून करतोय.
लय डान्स कर.
तर डॉक्टरनी सांगितलं रक्त कमी आहे, तर औषध दिलेत रक्तवाढीच्या गोळ्या, तर म्हणली जमत नाही. आता जमायला काय झालं, पण आता कसं आहे, हे फक्त पुरींचे नाटकं असते, असं नका.
हम्म. नाही जमतच नाही, तुम्हाला माहित नाही.
मग आता आता औषध दिलं, आता औषध नाही जमल्यावर काय करायचं?
मग आता काय करायचं, नशीब माझं.
नशीब नाही हिला, मग म्हणती गोळ्या नाही जमत, औषध नाही जमत. अरे मग शेंगदाण्याचे लाडू खा, ते बी नाही जमत.
खात नाही का मग?
का खाल्ले शेंगदाण्याचे लाडू? आणि बघा तुम्हाला सांगतो, एक एक महिन्यापूर्वी म्हणजे जवळपास मी म्हणतो सहाव्या महिन्यापासून मी खायला आणलंय, ते अजून तसंच आहे.
मग रोज सकाळी खात नाही का मी?
किती संपलंय बघतो, त्याच्यातले मीच खाल्ले दोन चार. बघा मी काय आणलंय सहाव्या सातव्या महिन्यात, म्हणजे सहावा महिना असं ना तवा एक महिना झालं, काय आणलंय आणि किती खाल्लंय तू दाखव. त्याच्यातलं तर पाच सात मीच खाल्ल्यात, अख्खा डबा आणला अजून अर्धा बी नाही संपला. आणि काय खाती बघा आता ही पेन खजूर जसं म्हणतेत एवढ्या आणल्यात, अख्ख्या महिन्यात तीन का चार खाल्ल्या असत्या जास्तीत जास्त.
खजूर आहे बाई.
किती खाल्ल्या असत्या? तीन तर चार. बघितलं ना, अख्खा डबा तसाची, हातकाट हातकाट अख्खा डबा तसाची बघा खजुरीचा.
खराब झाली.
एवढी बी चापसून त्याला म्हणतेत पप्पाच्या पर्या. आता काय तुम्हाला सांगावा, इतकं पुढं पुढं. अरे त्यांच्या पुरींच्या बापाला जर आता म्हणलं ना नुसतं काही, म्हणजे असं कुणी एखादं नवीन सोयरीक बिरीक आणून इतकं भाव खातीयत, इतकं भाव खातीयत. आणि आता पुरीच्या बापाला नुसतं म्हणलं ना पुरगी येड्यावून करती, पुरीचा बाप काय म्हणतो माहिती का लगेच, आ पुरी देतो कोण तुम्हाला, दिल्यात हे सांभाळा ना. म्हणजे असे नाटक. अरे यांना आई तर खा, हे आणलेलं सुद्धा खावा ना, रक्त कम पडलंय आणि आई बाप पुरीला सपोर्ट करते. तर कशाला सपोर्ट करता पुरीला? हा तर आणलं नाही का मी, आणलं नाही का सांग, खरं खरं पटतंय का?
आणले ना,
मग बघा एक महिन्यापासून आणलंय, खात नाही, रक्त वाढाना, बीट आणले, शेंगदाणेत घरात, दुकाने, गुळे, हा खायचं कुणी.
आणले.
आणि ती थोडस काही झालं आणि बापाला कुणी पुरीनी फोन केला की तिकडून बापाने म्हणायचं तुम्हाला देतच नव्हतो आणि दिली तर तुम्ही नीट सांभाळा.
बीट खायची बीट बीट बीट
आता काय नीट सांभाळायची?
खा ना बाई खजूर.
बीट बीट बीट
हा आता आताच दोन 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 एक हजार आमचे गेले दवाखान्यात, सोनोग्राफी, रक्तचक, गोळ्या, औषधं.
बीट नको असलं असलं
हा मग हे जर रक्त जर
खजूर आहे, खजूर खा.
नको बीट.
समजा असतं तर आज पैसे घालायची गरज नाही ना.
बीट
हा.
पण दोन महिन्यापासून गोळ्या दिल्यात खायना, आज औषध आणले शेवट.
बीट नाही आणलं बाळा.
आता ते बी नाही जमलं, मग आता सलाईन द्यायची का सारखी? एवढे पोरींनी नाटकं नाही केली पाहिजे बाबा, नाही तर आमच्यासारख्या चांगल्या पोरांचं शंभर टक्के वाटुळं झालंच म्हणायचं. काय म्हणायचं सांगतो आता. हा
माझं फुलं माझं फुलं
तुमचं वाटोळ झालंय, वाटोळ.
हा वाटुळं झालं, वाटुळं. तुम्हाला सांगतो एवढ्या मी म्हणतो बिना लग्नाचं राहिलेलं परडत आहे बाबा, पण कुणाच्या पुरी आशा नाही करावं असं वाटतं कधी कधी.
माझं फुलं.
इतकं सोन्यासारखं खायला आणून दिलंय ना, इतकं त्यांना जपत होत ना आपण, काही उपयोग नाही. कितीही केलं तर नावच, कितीही काम केलं तर नावच. अरे आयुष्यात आम्ही काय नाव मिस्त ऐकून घ्यायला चालत का काय काय कळा ना. आज आज राग आलाय ह्या गोष्टीचा. हा
बघा रक्त कमी झालंय पण त्यांना राग आलाय.
राग आला म्हणजे खायला घरी आमचं स्वतःचं दुकान आहे, सगळे याच्यात गुळे शेंगदाणे तर ही आणून ठेवलेला महिना झालाय डबा. हा आता असं आठवा महिना लागेल, नववा झाला, दोनच महिने राहिले, खायचं कधी?
आई बापांनी लय आणून दमलेत का खायला? पुरील दिवस गेले तुम्ही कधी काय आणलं खायला? हा, आई बाप म्हणतात आमचं सून आणि आमचं लेकरून शाळेतच होतं, रानातच जात नाही, आम्ही लावलंच नाही, तिला रानातलं कामच जमत नाही. हा, खरं का खोटं आहे? आई बापाची नाटकं आणि खायला तर कधी आणत नाहीत बिचारे. बरं आणि ना का आणले तर त्याचा विषय नाही, पण आम्ही आणलं ह्याचं काय? या या बाहेर वय बाहेर बी यायचं, जा गिरायक दे तेवढं. हा, ह्याच्यामुळं यांची नाटकं जास्त झाली आहेत, काय सांगावा.
काय म्हणतो नाण्या?
आणि आई बापा सपोर्ट करते. मित्रांनो चला आता दुकानात आहे, आष्टीला बी जायचंय, पूर्ण दवाखान्यातच टाइम गेला, एक वाजली पण सगळा दवाखान्यात न्यायला ना आणायलाच गेला. तर चला सोनोग्राफी होती, मग स्वतः थांबलो, काय अडचण असली तर बघावं म्हणलं. आणि कसं आहे आपण भरपूर असं नाही का भरपूर जपत असतो मुलींना, म्हणजे नाही का आपल्या काय म्हणजे वाईफला वगैरे आपण जपत असतो, पण सगळ्यांना बाकीच्याला वाटतं जपत नाहीत, हानमार करतात, हे करतात, ते करतात, की बाबा प्रत्येक जणाला असं वाटतं की जर बाबा कधी कुणी काही आपण जर कधी घरच्याला खावळत म्हणजेच माझ्या मी वाईफला खावळलो समजा, तर कसं असतं प्रत्येक जणाला असं वाटत असतं की बाहेरच्याला की हे हानतेत मारतेत म्हणजे लईच बाबा हे असे तसे, किंवा पुरी एक तर देत नाहीत, भेटत नाहीत. अरे या काय काय सांगायचं तुम्हाला सांगतो, त्रास दिला हाणावे लागतं. आता आज कसं आहे, आता दिवस गेले म्हणून मी काय करत नाही, नाही तर माझ्याकडे फटके बी असते, तसं काय नसते की जास्त चारचार केले की फटके बी असतात. मग त्यात म्हणतात माणसं असं नाही का की असं झालं तसं झालं थोडीफार. तर लोकांना काय सांगू, आमच्या घरच्यात आम्ही किती किती जपत होतो आमचं आम्हाला माहिती. जपण्याबाबतीत नसतं आपल्याकडे काय बरं का, जे खायचं ते खा, हाजा माजा करा, एन्जॉय करा, पण लय पुढचं चार चार केले की आपण दोन फटके असतात. चला आता दीपालीचं काय चाललं मी दाखवतो एकदा. तर बघा कसा चाललाय
हे लय काय कसलं काय खराब निघलं.
आता, बघा कसा रट्टा चाललाय खायचा.
गिराईक कोण तरी आलंय.
कूलर बी चालू आहे. गिरायक आलंय का ते अंड्यावाले का पाण्यावाले आलेत वाटते गाडी, पाण्यावाली. काय रेट आहे बघा ना, पाण्याची गाडी आली.
कुठली आली?
तर आलती गाडी का चालली गाडी, पाण्याची गाडी आलती. तर मग काही बॉक्स घेतले दुकानात, तर त्याच्यामुळे सगळा डिस्टर्ब झाला. तर ही थप्पी लावून घेतली, डायरेक्ट बॉक्स घेतले, डायरेक्ट त्या बी घरात आहेत आपली शिल्लक दुकानात. चला आता काय झालं मग लय राग आलता, आपण बोललो, आता जरा शांत झालंय. तर गाडी आलती, मग थोडंसं पाण्याचे बॉक्स वगैरे घेतले. आता जायचं आष्टीला. आता कूलर पशी थोडं बसलोय, थोडी हवा लागतीये, पण आता उन्हाचं जायचंय, तर जातो आष्टीला. चला शेवट सर्वांना bye bye. Deepa bye bye कर.
बाय.
हा, तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. आणि कुणी जर पहिल्यांदा आपला व्हिडिओ बघत असेल तर चॅनलला सबस्क्राईब केलं का बघा, नसेल केलं तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे नवीन असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील.